श्री स्वामी समर्थ. कधी कधी काही महिने आपल्या जीवनात असे येतात जे संपूर्ण वर्षाचे वळण बदलून टाकतात आणि श्रावण महिना हा वृषभ राशीच्या लोकांसाठी तसाच आहे. एक वळण, एक संधी, एक आशीर्वाद. श्रावण केवळ पावसाचा महिना नाही, तर शिवाच्या कृपेचा साक्षात काळ आहे. जेव्हा निसर्ग शुद्ध होतो, आकाश धुतलं जातं आणि पृथ्वी पावसाच्या थेंबांनी ओलसर होते, तेव्हा मानवाचे मनसुद्धा शुद्ध होण्याची वेळ असते. आणि या संधीचा सर्वात मोठा लाभ जर कोणत्या राशीला मिळतो तर ती आहे वृषभ राशी. वृषभ राशी ही एक शांतताप्रिय, स्थिर आणि सौंदर्यदृष्टी रास आहे. वृषभ राशीचे स्वामी ग्रह शुक्र आहेत, जे सौंदर्य, कला, प्रेम, संपत्ती, वैभव यांचे प्रतीक आहेत. या राशीचे लोक स्थिर, सोज्वळ, घरावर प्रेम करणारे, कुटुंबात राहायला आवडणारे असतात. पण तेच लोक जर एखाद्या समस्यात अडकले तर ते शांततेऐवजी झगडणं पसंत करतात. आणि म्हणून महादेवाची कृपा या लोकांसाठी अत्यंत आवश्यक असते. कारण महादेवच ते देव आहेत जे शांततेत राहतात, पण गरज पडल्यावर तांडवही करतात. शुक्र आणि शिव परस्पर पूरक शक्ती. ज्येष्ठ आषाढ महिन्यात अनेक ग्रह उलथापालथ करत असतात, पण श्रावण महिना म्हणजे शिवाची आराधना. आणि शिवच ते आहेत जे शुक्राच्या आसक्तीला संयम देतात आणि वासनेला व्रताचं रूप देतात. वृषभ राशीमध्ये एक नैसर्गिकच गुण असतो ऐहिक गोष्टींकडे, पण श्रावण त्यांना आध्यात्मिकतेचा स्पर्श देतो. म्हणून वृषभ राशीचे लोक जेव्हा श्रावणात शिवाची भक्ती करतात तेव्हा त्यांचे जीवन फक्त वैभवशाली नाही, तर शांत, समाधानी आणि स्थिर बनतं. शिव आणि श्रावण का आहे हे नातं विशेष? श्रावण महिन्यात समुद्र मंथन घडलं आणि कालकूट विष बाहेर आलं, तेव्हा महादेवांनी ते विष पिऊन जगाचे रक्षण केले. त्यांचा घसा निळा झाला म्हणून ते झाले नीळकंठ. या घटनेची आठवण म्हणून दरवर्षी श्रावण महिन्यात शिवभक्त बेलपत्र, जल, दूध अर्पण करतात, कारण त्यांनी आपल्यासाठी विष पचवलं. वृषभ राशीचे लोक जेव्हा श्रावणात शिवाला अर्पण करतात तेव्हा त्यांच्या आयुष्यातील काळोखी, मनातील दुःख, घरातील तणाव, आर्थिक अडचणी यांचं विष महादेव पचवतात. श्रावणातील सोमवारी वृषभ राशीवर कशी होते विशेष कृपा? तर एक पहिला सोमवार मानसिक शांतीचा योग. दोन दुसरा सोमवार आर्थिक प्रवाह सुरू होतो. तीन तिसरा सोमवार कौटुंबिक सौख्य आणि समजूतदारपणा वाढतो. चार चौथा सोमवार एक महत्त्वाची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता. पाच पाचवा सोमवार कधी कधी येतो हा विशेष पुण्यप्रद सोमवार असतो. जर तर तुम्ही दर सोमवारी फक्त एकवीस वेळा ओम नमः शिवाय मनातल्या मनात जप केलात तर वृषभ राशीच्या ग्रहदोषांवर महादेव स्वतः कृपा करतात. शिवधर्मातील वृषभाचा उल्लेख नंदी बैल, जो महादेवांचा वाहन आहे, तो सुद्धा वृषभ स्वरूप आहे. त्याला महादेवांचा द्वारपाल मानतात. म्हणजेच वृषभ राशीतील व्यक्तींचे अस्तित्व स्वतः शिवद्वाराशी जोडलं गेलं आहे. अनेक पुराणांमध्ये म्हटलं आहे की श्रावण सोमवारी जे वृषभ जातक नंदी समान सेवा करतात त्यांना मोक्ष आणि मनोकामना दोन्ही प्राप्त होते. म्हणून हे नातं केवळ राशीचं नाही, तर ते आहे श्रद्धेचं. तुम्ही जर वृषभ राशीचे असाल, तुमचं मन जर थोडं डगमगत असेल, घरात तणाव असेल, नोकरीत अडचण असेल किंवा आयुष्य तुमच्याच ओझ्यानं दमलेलं असेल, तर हा श्रावण महिना म्हणजे एक पुन्हा उभं राहण्याची संधी आहे. महादेव तुमच्यासोबत आहेत, फक्त तुम्ही त्यांचं दार उघडायचं धाडस केलं पाहिजे. आर्थिक स्थितीत सुधारणा. वृषभ राशीसाठी पहिले आश्चर्यकारक बदल कधी? तुम्ही असं अनुभवलं आहे का, सगळं करतोय, मेहनत घेतोय, वेळेवर काम करतोय, पण तरीही हातात पैसा टिकत नाही, जणू काही दिसणारं नशीब कुणीतरी मध्येच वळवून घेतलंय असं वाटणं? अगदी सामान्य आहे. विशेषतः वृषभ राशीच्या लोकांना, जे श्रम, संयम आणि शिस्त यांचे खरे पूजक असतात. श्रावण आला की हे सगळं बदलायला लागतं आणि दोन हजार पंचवीसचा श्रावण वृषभ राशीसाठी आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत फलदायी आहे. शुभ ग्रहयोग. वृषभ राशीच्या दारात लक्ष्मीचा पदस्पर्श. या श्रावण महिन्यात शुक्र आणि गुरु यांचा अत्यंत अनुकूल योग वृषभ राशीसाठी तयार होतोय. शुक्र स्वामी ग्रह आहे दुसऱ्या भावात, जो धनबचत, संवाद यांचं प्रतीक आहे. तर गुरु आहे अकराव्या भावात, तो लाभ, इच्छापूर्ती, समाजातील प्रतिष्ठा देतो. यामुळे वृषभ राशीच्या लोकांना एक नवीन उत्पन्नाचे मार्ग मिळतील. दोन. व्यवसायात थांबलेले व्यवहार पुन्हा सुरू होतील. तीन. कर्जमुक्ती किंवा आर्थिक रिलीफ यांचे जे योग प्रबळ होतात. जर तुम्ही व्यावसायिक असाल, नवीन डील्स मिळतील. जुन्या ग्राहकांकडून थांबलेले पैसे मिळतील. ऑनलाईन काम करणाऱ्यांना अचानक नवे प्रोजेक्ट मिळतील. वस्त्र, कला, फॅशन, अन्न, डिझाईन, इव्हेंट्स या क्षेत्रातील लोकांना विशेष लाभ. महत्त्वाचं, श्रावणात तुमच्या व्यवहारात पारदर्शकता ठेवा. शिवाचे व्रत फसवणूक सहन करत नाही. जर तुम्ही नोकरीत असाल, तुमच्या उच्च अधिकाऱ्यांची कृपा होईल. नवीन जबाबदाऱ्या मिळतील. प्रमोशन योग, तुमचं काम मान्यता प्राप्त होईल. सरकारी नोकरीच्या तयारीत असणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. श्रावण महिन्यात शिवपंचाक्षरी स्तोत्र दर सोमवारी म्हणा. यामुळे करिअरमध्ये अडकलेले रस्ते उघडतात. वृषभ राशीच्या आर्थिक सुधारणात महत्त्वाचे पाच संकेत. एक. तुम्ही जिथे गुंतवणूक केली आहे तिथून परतावा येईल. दोन. जुन्या संधी परत येतील.
ज्या आधी तुमच्याकडून सुटल्या होत्या. तीन. नातेवाईकांकडून किंवा पूर्वजांच्या संपत्तीपासून काही लाभ होऊ शकतो. श्रावणात आर्थिक संकट टाळायचे असेल तर हे पाच नियम पाळा. एक. अन्न वाया घालवू नका. ही लक्ष्मीचा अपमान मानले जाते. दोन. कर्ज घ्या, पण खर्च विचारपूर्वक करा. महादेव संयम शिकवतात. तीन. दर सोमवारी शिवलिंगावर तांदूळ, दूध आणि बेल अर्पण करा. चार. कोणत्याही व्यवहारात फसवणूक करू नका. काळं धन तयार करू नका. पाच उपाय. धनवृद्धीसाठी उपाय. एक. शिवलिंगावर रोज गूळ आणि पाणी अर्पण करा. धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. उपाय दोन. ओम श्रीं ह्रीं नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. लक्ष्मी आणि शिव दोघांची कृपा मिळते. उपाय तीन. दर सोमवारी एक रुद्राक्ष मंदिरात दान करा किंवा परिधान करा. ग्रहदोषांमुळे अडकलेले पैसे मिळतात. उपाय चार. शिवाला एकवीस पांढरे फूल अर्पण करा. जास्वंद, चमेली. तुमच्या आर्थिक समस्यांवर प्रकाश पडेल. उपाय पाच. एक वेळ अन्नदान. गरीब, अपंग किंवा बालक यांना थांबलेली शक्ती परत येते. हे वास्तविक शिवपूजन मानलं जातं. श्रावणातील तीन विशेष सोमवार आर्थिक कृपेसाठी. एक. पहिला सोमवार आर्थिक नशिबाची सुरुवात. दोन. दोन. दुसरा सोमवार महत्त्वाचा निर्णय घ्या, फळ मिळेल. तीन. पाचवा सोमवार आल्यास गुप्तधन किंवा अचानक लाभ. या सोमवारला श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा शिवतांडव स्तोत्र यांचा संगम करा. शक्ती आणि शांततेचा दुहेरी प्रभाव मिळतो. कधी कधी आपण फक्त देवाकडे पाहतो आणि मनात म्हणतो, किती आजमावलंय महादेवा, आता तुझ्यावर सोडलंय. आणि खरंच महादेव इतके दयाळू आहेत की जेव्हा तुम्ही हताश होता, तेव्हा ते हात पुढे करतात, न मागता आशीर्वाद देतात. या श्रावणात वृषभ राशीच्या लोकांना एक आर्थिक संधी, एक धनाचा प्रवाह आणि एक आत्मविश्वास परत मिळणार आहे. फक्त तुमच्याकडून अपेक्षा आहे, विश्वास ठेवा आणि प्रत्येक सोमवार पवित्रतेने साजरा करा. घरातील तणाव मिटून सौख्य व प्रेम येईल. वृषभ राशीचा दुसरा आशीर्वाद. काही गोष्टी पैसा भरून देऊ शकत नाही. घरातील शांतता, प्रेम, एकमेकांमधील विश्वास हे विकत मिळत नाही. आणि आजकाल वृषभ राशीच्या अनेक घरांमध्ये एक धूसर रोज साचलंय. आई-मुलगी एकमेकांशी बोलत नाहीत, पती-पत्नी एकमेकांपासून दूर जात आहेत, भावंडं एकमेकांवर शंका घेत आहेत. या सगळ्याचा शेवट होऊ शकतो, जर एकच गोष्ट केली, महादेवांवर मनापासून श्रद्धा ठेवली. कारण श्रावण महिना म्हणजे केवळ शिवपूजनाचा काळ नाही, तर घरात शिवत्व आणण्याचा काळ आहे. वृषभ राशी आणि कौटुंबिक मूल्यं.
वृषभ राशीचे लोक स्वभावाने खूप प्रेमळ, शांतताप्रिय आणि घरपरिवारासाठी बांधील असतात. पण एकदा नाराज झाले की त्यांच्या मनातील गोष्ट त्यांना बोलून दाखवता येत नाही. त्यामुळे घरात गैरसमज वाढतात, संवाद कमी होतो आणि प्रेमाची जागा तणाव घेतो. आणि हाच तणाव महादेव मिटवू शकतात. श्रावणात शिवमय वातावरण केलं की नातेसंबंध बदलायला सुरुवात होते. घरात तणाव का येतोय? वृषभ राशीसाठी ग्रहयोगाचे विश्लेषण. सध्या राहू चंद्राच्या बाजूला बसल्यामुळे मन थोडं अस्थिर झालं आहे. त्यामुळे समोरच्याचे शब्द चुकीचे वाटतात, राग लवकर येतो. शुक्र जर दुसऱ्या भावात वक्री झाला तर बोलण्यात कटुता येते आणि यामुळे घरात असं वाटतं कोणीही मला समजत नाही. पण श्रावणात हे सगळं शुद्ध होऊ शकतं. कारण महादेव म्हणजे नीळकंठ, जे स्वतः विष पिऊनही शांत राहतात. घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी सात उपाय. विशेष म्हणजे वृषभ राशीसाठी. एक. प्रत्येक सोमवारला घरात ओम नमः शिवायचा गजर वाजवा. घरात सकारात्मकता आणि भक्तिभाव वाढतो. दोन. घरातील प्रत्येक सदस्याने एकत्र येऊन पंचामृत अभिषेक करा. गोडवा आणि प्रेम पुन्हा प्रस्थापित होतो. तीन. बेलपत्रावर घरातील सदस्यांची नावे लिहा आणि शिवलिंगावर अर्पण करा. महादेव तुमच्या सर्वांच्या नात्यांचे रक्षण करतात. चार. घरात तुळस, बेलवृक्ष किंवा रुद्राक्ष झाड लावा. नकारात्मकता दूर होते. पाच. आई-वडिलांच्या चरणांना रोज नमस्कार करा आणि दुधाचा एक चमचा त्यांना द्या. पितृकृपा आणि संस्कार टिकून राहतात. सहा. दर सोमवारी संध्याकाळी दिवा लावा आणि अकरा वेळा शिवचालिसा म्हणा. घरातील वादसंवाद कमी होतो. सात. घरात कधीही शिव-पार्वतीचा फोटो एकत्र ठेवा, विभक्त नव्हे. त्यामुळे पती-पत्नीमधील ताण कमी होतो. वृषभ राशीतील प्रेमसंबंध श्रावणात कसे गोड होतील? तुमच्या जोडीदाराने जरी तुमच्यावर रागावलं असेल तरी हा महिना मन जुळवण्याचा आहे. माफ करा आणि समजून घ्या, हे दोन शब्द वापरलेत की तिसरे काही लागणारच नाही. श्रावणातील तिसऱ्या सोमवारला शिव-पार्वतीची कथा वाचा आणि शिवगौरी मंत्र जपा. नात्यात पुन्हा प्राण येतो. पालक-मूल, सासू-सून, भाऊ-बहीण हे नाते सुधारणारे तीन खास उपाय. एक. घरातील प्रत्येक सदस्याने रोज एक वाक्य सकारात्मक बोला. तुम्ही चांगलं करता आहात. माझं तुमच्यावर प्रेम आहे. दोन. एकत्र भोजन करा. रोज एक वेळ सर्वांनी जमून जेवावं, म्हणजे संवाद वाढतो. तीन. प्रत्येक सोमवारी गंगाजल घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये शिंपडा. घरातील वाईट ऊर्जा निघून जाते.
श्रावणातील खास दोन योग, जेव्हा तेव्हा घरात चमत्कार होऊ शकतो. एक. श्रावण सोमवार अधिक हस्त नक्षत्र, घरात सुख-शांतीसाठी संकल्प करा, आयुष्यभर टिकतो. दोन. श्रावण अमावस्या अधिक सोमवारी रुद्राभिषेक, घरातील शत्रू, वाद स्वतःहून निघून जातात. या दिवशी पांढरं अन्न, दूध आणि साखर शिवलिंगावर अर्पण करा. घरात प्रेम आणि गोडवा परत येतो. श्रावणाचा महिना म्हणजे त्या घराला पुन्हा पुजायची संधी आहे, जिथे संवाद, प्रेम आणि स्नेह पुन्हा रुजवता येईल. आजपासूनच सुरुवात करा. फक्त एक वेळा ओम नमः शिवाय म्हणा आणि बघा घरातला तणाव कसा विरघळतो. ती एक मनोकामना जी मागितली नाही, पण महादेव पूर्ण करणार आहेत. कधी कधी आपण काही मागतच नाही, फक्त अंतःकरणामधून एक भावना असते, एक शांत इच्छा, ज्याची कुणालाही कल्पना नसते, पण त्या इच्छेचं गूढ महादेव जाणतात. वृषभ राशीचे लोक अनेकदा हेच करतात. ते मोठ्याने बोलत नाहीत, मागत नाहीत, ओरडत नाहीत. पण त्यांचे हृदय सतत काहीतरी शुद्ध, स्वच्छ इच्छित असतं आणि हेच हृदय महादेव वाचतात. म्हणून या श्रावण महिन्यात महादेव तुमच्या एका अविचारित मनोकामनेची पूर्ती करणार आहेत. वृषभ राशीचे मन जपणं हेच महादेवांना भावतं. वृषभ राशीचा स्वभाव संयमी, भावनिक आणि गुप्त भावना असलेला असतो. या राशीतील लोक मौनात मागतात, म्हणजे उघडपणे देवाकडे काहीही मागत नाहीत. पण त्यांच्या मनातल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न खऱ्या श्रद्धेने बांधलेली असतात आणि महादेव हेच ओळखतात. जेव्हा कोणी भक्त आवाज न करता फक्त अश्रूंनी प्रार्थना करतो, तेव्हा शंकर ते अश्रू जप म्हणून स्वीकारतात. शिवाची मौन भक्ती वृषभ राशीला खास लाभ. मौनव्रत, श्रद्धाव्रत, एकांत पूजन हे सगळं वृषभ राशीच्या अंतरंगाशी सुसंगत आहे. म्हणूनच या श्रावणात वृषभ राशीच्या लोकांनी मागितलेलं नसलं तरी त्यांच्या मनातलं जाणून महादेव त्यांना एक अशी गोष्ट देणार आहेत, जिचा विचारही त्यांनी केला नसेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.